सर्वांना Shree Swami Samarth. आज आपण देवघरात माचिस का ठेवू नये, माचिस ठेवल्याने काय होते हे पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा देवघरात माचिस ठेवत असाल तर आजची माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या सर्वांच्याच घरात देवघर असते आणि देवघर हे घरातील सर्वात पवित्र स्थान असते. आपण रोज देवपूजा, मंत्र, आरती करत असतो, त्यामुळे देवांची कृपा आपल्यावर राहत असते. पण अशा काही वस्तू असतात ज्या देवघरात ठेवणे शुभ मानले जात नाही. त्यामध्ये माचीससुद्धा देवघरात ठेवणे चांगले समजले जात नाही. बऱ्याच जणांना सवय असते की देवाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आणि माचीस तिथेच ठेवून द्यायचे, पण हे अजिबात बरोबर नाही. वास्तुशास्त्रात सुद्धा सांगितल्याप्रमाणे त्या नियमांचे पालन केले गेले नाही तर पूजेचे फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे देवघरात माचिस ठेवल्याने देखील दोष निर्माण होत असतो. घरातील देवघरात आपण बरेच इतर साहित्य ठेवत असतो, पण काही गोष्टी देवघरात ठेवल्यामुळे तेथील सकारात्मक सकारात्मक ऊर्जा काम करत नाही. देवघर हे पवित्र स्थान आहे, त्यामुळेच या पवित्र ठिकाणी ज्वलनशील वस्तू ठेवणे शुभ नसते. कारण माचीस ठेवल्याने किंवा माचीसच्या स्टिक पेटवून झाल्यानंतर त्या तशाच देवघराजवळ देवघरात ठेवल्याने तेथे नकारात्मक ऊर्जा वाढते व सकारात्मक लहरी काम करत नाहीत. जर तुम्हाला तुमच्या देवघराची पावित्र्यता राखायची असेल व पूजेचे फळ प्राप्त करायचे असेल तर देवघरात यापुढे माचीस अजिबात ठेवू नका. देवघरात माचिस ठेवल्याने व पेटवलेली माचीसची स्टिक तशीच ठेवल्याने घरातील इतर गोष्टीवर, व्यक्तीवर त्याचा चुकीचा परिणाम पडतो. काही काही गोष्टी आपल्याला लक्षात येत नाहीत किंवा त्या दिसून येत नाहीत, पण त्याचे नकळतपणे परिणाम ह्या हो परिणाम हे होतच असतात. परिणाम घरामध्ये नकारात्मकता वाढते, त्यामुळे कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही. प्रत्येक कामास विलंब लागतो. आर्थिक अडचणी, समस्या काही संपत नाहीत. काही ना काही सतत प्रश्न, समस्या उद्भवत जातात. अशा अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
म्हणूनच देवघरात माचिस अजिबात ठेवू नये. आणि जरी तुम्हाला ठेवायचे असेल तर ते तसेच उघड्यावर ठेवू नका, तर त्यासाठी एका डब्यात तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर देवघरात वाळलेली फुले, धूप, अगरबत्तीची राख ह्या अशा वस्तूसुद्धा देवघरात ठेवणे चांगले नसते, कारण त्यातूनसुद्धा नकारात्मकता वाढत असते. देवघर हे पवित्र स्थान आहे, त्यामुळे त्याची पावित्र्यता ही आपल्याकडून राखली गेलीच पाहिजे. त्यामुळे यापुढे जर तुम्हाला तुमच्याही देवघरात या वस्तू असतील तर त्या आजच बाहेर काढा व देवघर स्वच्छ, नीटनेटके व पवित्र ठेवा. Shree Swami Samarth. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.